धुळ्यात थंडीचा कहर, पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नींकडून बेघरांना ब्लँकेट वाटप. धुळे शहरात थंडीने कहर केला असून नागरिकांना उबदार कपड्यांशिवाय बाहेर पडणे अशक्य झाले आहे. या कडाक्याच्या थंडीत रस्त्यावर उघड्यावर झोपणाऱ्या बेघर लोकांची दयनीय अवस्था पाहून धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या पत्नी सानिया धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या पत्नी वैशाली काळे यांनी समाजशीलतेचा आदर्श उभा केला आहे. या दोघींनी थंडीत गारठलेल्या बेघरांना ब्लँकेट वाटप करून मायेची ऊब दिली. धुळे शहरात तापमान नीचांकी पातळीवर पोहोचल्याने नागरिकांनाही दुपारी उबदार कपड्यांची गरज भासत आहे. अशा परिस्थितीत रस्त्यावर उघड्यावर झोपणाऱ्या लोकांचा थंडीत गारठून मृत्यू होण्याचा धोका वाढला आहे. हे लक्षात घेऊन पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नींनी या बेघर लोकांसाठी एक प्रेरणादायी पाऊल उचलले. सानिया धिवरे आणि वैशाली काळे यांनी रात्रभर शहरभर फिरून उघड्यावर झोपणाऱ्या नागरिकांना ब्लँकेट वाटप केले. त्यांच्या या कृतीने थंडीने गारठलेल्या अनेकांना दिलासा मिळाला. ही केवळ मदत नव्हे, तर सामाजिक बांधिलकी जोपासत सकारात्मक संदेश देण्याचा प्रामाणिक प्रयत्न होता. या माणुसकीच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून समाजानेही अशा मदतीला हातभार लावावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले. पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नींची ही समाजशील कृती थंडीतील गरजूंसाठी खऱ्या अर्थाने आधार ठरली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.